शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या पराक्रमी स्मृती दिनानिमित्त मानवंदना. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गाला शूरवीर बहिर्जी नाईक यांचे नाव देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर. सांगली जिल्हा तालुका खानापूरमध्ये बाणूरगड येथे शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या समाधीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यांच्या अद्वितीय शौर्य, बलिदान आणि पराक्रमाला उपस्थित मान्यवरांनी विनम्र अभिवादन केले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, शूरवीर बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर दलाचे प्रमुख होते. त्यांच्या पराक्रमामुळे स्वराज्याची गुप्त माहिती सुरक्षित राहिली आणि अनेक विजय शक्य झाले. त्यांच्या शौर्य, चातुर्य आणि निष्ठेमुळे स्वराज्याचा पाया अधिक मजबूत झाला. तसेच त्यांनी पुढे सांगितले की बाणूरगड येथील शूरवीर बहिर्जी नाईक समाधीस्थळासाठी स्वास्व आमदार अनिल भाऊ यांनी 2 कोटी निधी दिला. यापुढेही मी विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गाला शूरवीर बहिर्जी नाईक यांचे नाव देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार आहे. खानापूर नगरपंचायत नगराध्यक्ष पद खुले असताना समाजातील सौ जयश्री मंडले यांना संधी दिली आणि भविष्यातही समाजासाठी आणि समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या अद्वितीय शौर्याचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी समाजाने एकजुटीने प्रयत्न करावेत, असेही आमदार बाबर यांनी यावेळी आवर्जून सांगितले. याप्रसंगी माननीय मोहन नाना मदने, दौलत नाना शितोळे, अंकुश जाधव सर, जयश्रीताई मंडले नगराध्यक्ष, अमोल मंडले, विद्याधर मंडले, सचिन मंडले, अनिकेत शिंदे, उमेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.